छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सुरू आहे. ही निवडणूक आता अर्ध्यावर आलेली आहे आणि अशा परिस्थितीत छत्रपती बचाव पॅनलला आणखी एक धक्का देत इंदापूरचे पंचायत समितीचे माजी सभापती आणि छत्रपती बचाव पॅनलमधील उमेदवार तुकाराम काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेतकरी कृती समितीच्या संयुक्त अशा जय भवानी माता पॅनलला पाठिंबा दिला आहे. आबा, पाठिंबा देण्याचं काय कारण होतं?
आपल्या कारखान्याची परिस्थिती बिकट आहे सध्या आणि त्या परिस्थितीला अनुसरून सभासदांचा विचार करून आणि दादा, मामा आणि बापू यांच्या विचाराशी मी सहमत होऊन मी ह्या पॅनलला पाठिंबा देत आहे.
आता तुम्ही काय करणार आहात? याच्यानंतर तुम्ही पॅनलचा प्रचार करणार आहात काय?
हो, पॅनलचा प्रचार करणार. पॅनलचा प्रचार करावाच लागणार आहे ना.
तर आता तुम्ही निवडणुकीत नेमकं उभा आहात, तांत्रिकदृष्ट्या तुमची उमेदवारी आहे, मग तुम्हाला लोकांनी मतदान करावं की नाही करावं?
नाही, मला मतदान करू नये, बशीलाच मतदान करावं एवढीच इच्छा आहे.
आपल्याबरोबर पॅनल प्रमुख पृथ्वीराज आहे. बापू, या परिस्थितीचा पुन्हा एकदा तुम्हाला फायदा होताना दिसतोय, काय सांगाल?
निश्चितच फायदा होतो आहे. आदरणीय आव्हानने योग्य निर्णय घेतलेला आहे आणि 21पैकी आज 8 उमेदवार आमचे आज निवडून आले, म्हणजे 8 उमेदवार 21 निवडून आले ते जमा आहे. आणि हाच एक हा धागा पकडून इतर सर्व 13 जणांना मी अजूनही आवाहन करतो की त्यांनी अजूनही कारखान्याच्या हितात लक्षात घेऊन अजूनही सर्वांनी आपली उमेदवारी मागे घ्यावी. आणि शेवटी कारखाना अडचणी चाललेला आहे, हे जे आपल्याला सगळं घडवायचे आहे, त्यासाठी आव्हानसारखा सर्वांनी चांगला विचार केला पाहिजे. ही काळाची गरज आहे. छत्रपती आपण सगळ्यांनी मिळून वाचवायचं आहे.
तर ज्या दिवशी प्रचाराचा नारळ फुटला बचाव पॅनलचा, त्या दिवशी तुमचा काहीतरी वाद झाला, काय नेमकं झालं?
त्या दिवशी काय झालं, ते भाजप भाजप करायला लागलं. म्हणलं भाजप नाही, सर्व पक्ष, कारण आम्ही अडचणीत येऊ ना. आम्ही दादांची माणसं, आम्ही मामांची माणसं, बापूंची माणसं, ही सर्व पक्षीय म्हणल्यानंतर असं एका पॅनलच्या ह्याच्यावर जाता येत नाही, म्हणजे पक्षावर जाता येत नाही ना. मग त्याच्यामुळं नाही तर अडचण येईल ना, सर्वांनाच येईल.
त्याच्यामुळे वाद झाला.
कारण 18 तारीख संपली की त्यांनी ज्यात त्यांनी आपापल्या पक्षाचं काम करायचंच आहे ते, त्याच्यामुळं तो निर्णय मी घेतला होता.
तर हे होते तुकाराम काळे की ज्यांनी जय भवानी माता पॅनलला पाठिंबा दिला आहे आणि छत्रपती कारखान्याची निवडणूक शेवटच्या टप्प्यात असताना छत्रपती बचाव पॅनलला एक धक्का दिलेला आहे.